नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर आज आपण बनवणार आहोत उपीट. काही जण उपमा म्हणतात, काही जण उपीट म्हणतात, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणू शकतात. हे बघा, आपण काय करणार आहोत, एकदम परफेक्ट असं जसं लग्नामध्ये आपल्याला उपीट मिळतं तसं मऊ आणि लुसलुशीत उपीट कसं बनवायचं, उपमा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. पण बऱ्याच वेळेला घरामध्ये आपण बनवतो पण तसा होत नाही, गचका होतो किंवा खूपच मोकळा होतो किंवा असा दाटल्यासारखा होतो. तसं होऊ नये यासाठी मी या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या अशा टिप्स सांगितल्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचं उपीट छान लग्नामध्ये जसं मिळ होतं त्याच पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. फक्त तीन गोष्टी यामध्ये महत्त्वाच्या आहेत, रवा, पाणी आणि कांदा. याचं प्रमाण जर योग्य असेल तर तुमचं उपीट हे परफेक्ट होणार. आणि ते कसं करायचं ते आता आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कसा घ्यायचा यावरती सुद्धा आपलं भरपूर डिपेंड असतं की उपीट कसं होणार आहे. आता जर तुम्हाला मऊ आणि लुसलुशीत असा जर उपमा हवा असेल तर त्यावेळेला आपण बारीक रवा घ्यायचा आहे आणि ज्या वेळेला तुम्हाला उपमा असा मोकळा मोकळा हवा आहे त्यावेळेला जाड रवा घ्यायचा आहे. या दोन गोष्टी तुम्ही सगळ्यात आधी लक्षात ठेवायच्या आहे. उपीट आपण बनवतोय तीच प्रोसेस आपल्याला दोघं मऊ लुसलुशीत बनवा किंवा मोकळा दाणेदार बनवा, तर प्रोसेस सेमच आहे, फक्त तुम्हाला रवा त्यामध्ये डिफरंट करायचा आहे. बारीक आपण फोडणी तयार करून घेऊया सगळ्यात आधी. तर हे बघा, इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये काय करायचंय, सगळ्यात आधी मी काय करते, शेंगदाणे असे थोडेसे फ्राय फ्राय करून घेते. म्हणजे उपम्यावरती नंतर तुम्ही जर शेंगदाणे छान असे फ्राय करून घातले ना तर छान लागतो उपमा. म्हणून आधी मी तुम्ही उपम्यामध्ये जेव्हा कांदा परततात तेव्हा घातले तरी चालेल. हे बघा, इथे शेंगदाणे छान आपले फ्राय करून झालेले आहेत. आता तेल आपलं ते गरम आहे, तर आता मी येथे काय करत आहे, सगळ्यात आधी फोडणी तयार करून घेते. तर यामध्ये मी काय केलंय, मोहरी घातली एक चमचा. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे थोडंसं जिरं. जिरं हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालून बघा, छान टेस्ट येते. आणि त्याबरोबर यामध्ये घालायचं कढीपत्ता आणि बरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. त्यासाठी येथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. थोडंसं कांद्याचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. आणि आता आपण हे सर्व छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला जास्त फ्राय करायचा नाहीये, जर तुम्ही जास्त फ्राय केला तर तो उपमा असा कडवट लागतो, त्यामुळे थोडासा लाईटली असा आपण त्याला एक दोन मिनिटासाठी आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे बघा, यामध्ये जो सिक्रेट इन्ग्रेडियंट जो असतो ना आचारी लोकांचा, तो म्हणजे कोथिंबीरचे हे बघा असे हे डेट असतात, ते आपण यामध्ये घालायचे, त्यामुळे फोडणीमध्येच घालायचे आहेत, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि इथे खिसलेलं आलं आहे ते सुद्धा तुम्ही घालून बघा एकदा उपम्यामध्ये, खूप छान अशी टेस्ट येते उपम्याला. आणि थोडीशी साखर घालायची आहे चवीनुसार, नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता हे सर्व आपल्याला छान मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ना तुम्ही डाळ सुद्धा घालू शकता, हरभऱ्याची डाळ, उडीद डाळ, पण मला आवडत नाही म्हणून मी यामध्ये घातलेली नाहीये, पण फोडणीमध्येच आपल्याला ती डाळ घालायची आहे. हे बघा मस्तपैकी हा कांदा आपण फ्राय करून घेतलाय. हे बघा मी खूप जास्त असा फ्राय केलेला नाहीये, अगदी थोडासा याला परतून घेतलाय तेलावरती, जास्त फ्राय करू नका. आणि आता तुम्ही म्हणा तुम्ही यामध्ये डाळी टाका सांगितलं, पण कुठली डाळ टाकायची, तर याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ एक चमचा आणि उडीद डाळ असते ज्याला साल नसलेली, ती आपण यामध्ये घालायची ज्या वेळेला फोडणी घालतो त्याच वेळेला. आता काय करायचंय, यामध्ये आपण बारीक रवा आहे, बारीक रवा घेतलेला आहे कारण मला मऊ आणि लुसलुशीत असा रवा उपमा करायचा आहे, त्यासाठी मोकळा हवा असेल, मोकळा असा उपमा करायचा असेल तर जाड रवा घ्यायचा आहे. एक वाटी मी येथे हा रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आता तो छान आपल्याला या फोडणीमध्ये छान मिक्स करून याला भाजून घ्यायचा आहे. काही जण काय करतात, हा रवा जो असतो तो वेगळा भाजून मग फोडणीमध्ये घालतात, तसंही चालेल, पण माझी ही पद्धत आहे, मी या पद्धतीने बनवते म्हणून तुम्हाला हीच पद्धत मी दाखवत आहे. आता छान आपल्याला हा एक चार ते पाच मिनिटं आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा मस्तपैकी आपला रवा भाजला गेलेला आहे. रवा भाजण्यासाठी खूप असा वेळ लागत नाही, अगदी कमी वेळ लागतो, कारण रवा कमी होता म्हणून. जर रवा जास्त असेल तर थोडा वेळ जास्त लागू शकतो. आता हे बघा इथे मला चार पाच मिनिटं लागलेले आहेत रवा भाजण्यासाठी. आणि हे रवा कसं छान जसं जसा भाजला जाईल तसा तसा तो मोकळा होतो आणि छान अशी चवही छान येते आपल्या उपम्याला. आणि आता हे बघा रवा भाजला गेला, हे कसं ओळखायचं, तर चमच्यावरती असं हे उपमा रवा घ्यायचा आहे आणि त्यावरती असं सहज जर ते असं आपण न हलवता जर पडलं तर समजायचं की आपला जो रवा आहे तो छान भाजला गेलेला आहे. ही टिप्स आहे त्यामध्ये. आणि आता हे बघा जर तुम्ही रवा नाही नीट भाजला तर उपमा चिकट होतो, खूपच चिकट, खायलाही तो चिकट लागतो, असा मऊ लुसलुशीत लागत नाही. त्यामुळे रवा नीट भाजला गेला खूप गरजेचा आहे, घाई करायची नाही इथे. ज्या वेळेला मी रवा भाजत होती त्याच वेळेला इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. म्हणजे जर पाणी आपलं जर गरम केलेलं असेल तर पटकन आपलं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायला सोपं जातं, म्हणून पाणी आधी गरम करून ठेवायचं आहे. आता यामध्ये ना मी मीठ टाकायचं विसरले होते, चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे मीठ घातल्यानंतर. आता हे बघा मस्तपैकी आपला रवा भाजून झालाय. आता यामध्ये मी गरम पाणी घालते. आता पाण्याचं प्रमाण किती घालायचं आहे, तर येथे मी काय केलंय, एक वाटी रवा होता तर त्यासाठी तीन वाट्या पाणी घेतलंय, म्हणजे आपल्याला तीन पट आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि जर तुमचा रवा जाड असेल तर थोडं पाणी जास्त लागू शकतो.
आता यामध्ये जर तुम्ही थंड पाणी घातलं ना तर काय होईल, त्याच्या गुठळ्या होतील, म्हणून गरम पाणीच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि आता पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याला एक वाफ द्यायची आहे. गॅस कमी करायचा, अगदी लो गॅस करून याला एक दोन मिनिटासाठी वाफ देऊन घेऊया. हे बघा, मस्तपैकी वाफ देऊन झालेली आहे. आणि आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सतत आपल्याला पाणी घातल्यानंतर ढवळत राहायचं आहे, नाहीतर रवा जो आहे ना ते पाणी शोषून घेतं, त्यामुळे पटकन आपल्याला ते सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपला उपीट तयार झालेला आहे. मस्त जसं बाहेर लग्नात मिळतं तसंच. आता हे बघा, मस्त आपला उपमा तयार झाला आहे. आता यावरती डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर किंवा तुमच्याकडे बारीक शेव असेल पिवळे तर ते सुद्धा तुम्ही घालू शकतात. आणि आपण जे शेंगदाणे फ्राय करून घेतलेले आहेत ते शेंगदाणे आता यावरती आपण घालायचे आहेत. खाताना असे सुंदर लागतात ना, तुम्ही एकदा हे करून बघा. आणि त्यासोबत अशी ही लिंबाची फोड, तुम्ही बघा काय मस्त कॉम्बिनेशन आहे. आणि झटपट आणि सोपी अशी मी पद्धत सांगितलेली आहे. आणि जेव्हा वेळेला आपल्याला ऑफिसला जायची घाई असते त्यावेळेला हा झटपट होणारा असा हा उपमा आहे आणि मस्त तयार होतो. तुम्ही या पद्धतीने अशा छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही करून बघा, त्या टिप्स फॉलो करून आणि मला कमेंट्समध्ये कळवा. मस्त आपलं उपीट तयार झालंय, मस्त मऊसूत असं तयार झालंय, अजिबात असं दाताला चिटकत नाहीये, मस्तपैकी छान तयार झालेलं आहे. मी सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही यामध्ये जर फॉलो केल्यात तर तुमचं उपीट हे नक्कीच आपल्या लग्नामध्ये जसं मऊसूत मिळतं त्याच पद्धतीने होईल. कोणी जे घरात न खाणारे सुद्धा हे खातील या पद्धतीने जर तुम्ही उपीट बनवलं तर. आणि बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही हे उपीट कसं झालं, उपमा कसा झालेला आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. हॅपी कुकिंग. धन्यवाद.